संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
जय राजपूताना. काल जो आमच्या समाजाचा म्हणजे राजपूत समाजाचा जो कार्यक्रम पार पडला, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती आणि श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना या संयुक्त विद्यमाने आम्ही तो कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाला समाजातील व्यक्ती कानाकोपऱ्यातून प्रत्येकाने हजेरी लावली. विशेष भरपूर भरपूर प्रमाणात लोक आले आणि त्यांनी आम्हाला भरपूर प्रमाणामध्ये आशीर्वादही दिले त्या ठिकाणी. आणि मुद्दामून असं सांगावंसं वाटतं की इतका समाज आमचा आनंदित आहे आज. त्या ठिकाणी माननीय मंत्री महोदय साहेब संजूभाऊ सावकारे यांनी आमच्या समाजासाठी हॉलच्या बांधकामासाठी पन्नास लाख रुपये देणगी डिक्लेअर केली. तेही महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज व आमच्या राजपूत समाजाचे किशोरआप्पा पाटील यांच्या साक्षीने ते म्हणाले की मी राजपूत समाजाच्या हॉलसाठी पन्नास लाख रुपये आपणास देणार आहे. ती बातमी ऐकून, ती बातमी पाहून समाज आज रोज इतका आनंदात आहे की आदरणीय संजू भाऊंचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आम्ही ज्यावेळेस समाजाच्या हॉलचं बांधकाम सुरू करू त्यावेळेसही संजू भाऊंना बोलवणार आहे आणि त्याचं उद्घाटनही संजू भाऊंच्याच हाती होणार आहे. त्याकरिता संजू भाऊंचे आम्ही खूप खूप ऋणी राहणार आहेत, खूप खूप आम्ही त्यांचे आभारी राहणार आहेत की त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं, आमच्या समाजासाठी पन्नास लाखाचा निधी उपलब्ध करून देणार आहे. म्हणून पूर्ण समाजाच्या वतीने व भुसावळ तालुका जळगाव जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांचे खूप आभार मानतो. तसेच कालचा जो आमचा जो कार्यक्रम झाला त्या समाजात आमच्या समाजाने भरपूर प्रतिसाद दिला. विद्यार्थी, उद्योजक जेवढे होते आमचे भुसावळ शहरातले, बाहेरचे, त्यांचाही आम्ही सत्कार केला. जे लोकांनी तिथे येऊन हजेरी दिली त्यांचे मी आज आमच्या पूर्ण समितीच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच मला असंही सांगावंसं वाटतं की दहावी आणि बारावीचे जे मुलांचा आपण सत्कार केला, ते जे उत्तीर्ण झाले त्यांना अजून यापुढे ऊर्जा मिळावी, त्यांना त्यांचे पुढील शिक्षणासाठी काय प्रयत्न करायचे आहेत, कोणत्या दिशेने त्यांना जायचं आहे, त्यासाठी आपल्या जे ज्येष्ठ श्रेष्ठ आपले जे मंडळी आहे समाजाची, त्यांनी त्यांना मार्ग दाखवायला पाहिजे, त्यांनी त्यांना जी लागेल ती मदत केली पाहिजे असं मला वाटतं.
जय राजपुताना, जय महाराणा. मी सर्व समाज बांधवांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी कळत न कळत पडद्यामागून पडद्यासमोरून जी आम्हाला मदत केली, सर्वप्रथम आम्हाला रा अपेक्षा नव्हती असा हॉल राजवाडा स्टारलॉन हा आमचे आदरणीय विजूभाऊ, आम्ही आमच्या समाज समाजाची आयोजन समिती त्यांच्याकडे गेली असता त्यांनी एका शब्दावर आम्हाला उपलब्ध फ्री ऑफ कॉस्टमध्ये उपलब्ध करून दिला. त्याबद्दल दोघं बंधूंचे आम्ही आमचा समाज मनापासून ऋणी आहे. अजून आम्हाला हे सुद्धा वरतून बोलले की तुम्ही दर महिन्याला समाजाचा कार्यक्रम घ्या, दर महिन्याला समाज समाजासाठी आम्ही हॉल उपल फ्रीमध्ये उपलब्ध करून देईल. त्यामुळे आमच्या समाज बांधवांची जी ऊर्जा आहे ती डबलने आता वाढलेली आहे आणि आम्ही खरोखरच पुढे नवनवीन कार्यक्रम घेत राहू. समाज बांधवांपुढे एक आदर्श निर्माण होईल असे कार्यक्रम आम्ही नेहमीच घेत राहू. आणि विशेष सांगावं असं वाटतं की आम्हाला अपेक्षा सातशे ते आठशे समाज बांधवांची होती, पण समाज बांधवांनी पूर्ण जिल्ह्यातून एवढा भरभरून प्रचंड प्रतिसाद दिला की बाराशे ते पंधराशे समाज बांधव आमच्या कार्यक्रमाला आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल समाज बांधवांचे खरोखर मनापासून आभार आहे.
काल जो राजपूत समाजातील गुणवंत विद्यार्थ्या व उद्योजकांचा कार्यक्रम पार पडला, खूप आनंदाने आणि खूप उत्साहाने तिथे सगळे मंडळी आली, तर त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार व सगळं मान्यवरांचे सुद्धा जे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्यांचेही मी सगळ्यांचे आभार मानते. आणि श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष शीलाभाभी त्यांनी जे महिलांना मुलींना प्रेरणादायी शब्द सांगितले त्याबद्दल त्यांचेही मी खूप आभार मानते. आणि सर्व समाजातल्या मुलींना, महिलांना व सगळ्यांना असेच एकत्रित या येत राहायचे प्रत्येक कार्यक्रमांना या आणि आपण असेच पुढे कार्यक्रम घेत राहू.
सर, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
भाऊ, एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आनंदाने संपन्न झालेला आहे. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांचे जयंती उत्सव समिती व राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांच्या संयुक्त विद्यमानाने जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता भुसावळ नगरीत, या कार्यक्रमासाठी राजपूत समाजातील प्रत्येक घटकाने खूप अमूल्य असं सहकार्य आम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला या कार्यक्रमातून खूप मोठी प्रेरणा आणि ऊर्जा प्राप्त झालेली आहे. एवढेच नाही तर भुसावळ नगरीचे शिल्पकार माननीय नामदार संजयजी सावकारे साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी राजपूत समाजाला जो मान सन्मान या ठिकाणी दिला आणि जे मार्गदर्शन केलं ते आमच्यासाठी, समाजासाठी फार मोलाचं या ठिकाणी मार्गदर्शन आहे. त्यानंतर आमच्या राजपूत समाजाचे जे आमदार आहेत भडगाव पाचोरा या तालुक्याचे आदरणीय किशोर आप्पाजी साहेब हे या ठिकाणी येऊन त्यांनी राजपूत समाजामध्ये एक प्रकारे मोठी ऊर्जा तयार केली आणि समाजाचा या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी फार मोठा हातभार त्यांनी या ठिकाणी लावला. आमचे आराध्य, राजपूत समाजाचे आराध्य आदरणीय परमपूज्य महामंडलेश्वर आचार्य जनार्दनजी हरी महाराज हे कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून तर कार्यक्रम संपेपर्यंत त्यांनी आमच्या पाठीवर जो आशीर्वादाची थाप ठेवली, जो आशीर्वाद त्यांनी आम्हाला दिला तो आम्ही शब्दात बोलू शकत नाही, व्यक्त करू शकत नाही, इतकं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि समाजाला एक वेगळी दिशा कशी असावी या संदर्भामध्ये त्यांनी जे अन-, अनमोल असं मार्गदर्शन केलं ते आमच्या राजपूत समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी ठरला. आणि त्या कार्यक्रमातून समाजातील प्रत्येक घटक काही ना काही या प्रेरणा घेऊन गेलेला आहे. आणि गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करत असताना आमच्या राजस्थानच्या भगिनी राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या शीला भाभीसा यांनी मुलींच्या संदर्भामध्ये जो मेसेज आज समाजाच्या पुढे स्त्रियांना आणि मुलींना दिला तो इत-, अत्यंत महत्त्वाचा आणि महत्त्वाचा होता, जेणेकरून समाजामध्ये ज्या दुर्घटना घडत आहेत त्या दुर्घटनांच्या संदर्भामध्ये त्यांनी फार मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांचंही आम्ही या कार्यक्रमातून मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी इतक्या लांबून ते आले आणि कार्यक्रमाला उत्साहाने सहभागी होऊन त्यांच्याबरोबर असणारी टीम आदरणीय कट्यार साहेब, आनंद सिंग ठोके साहेब, प्रवीण सिंग सर असे सगळे राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे लोक या ठिकाणी आले. आदरणीय ते सगळ्या लोकांचं आम्ही आयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. आणि आपल्या राष्ट्रीय राजपूत स-, करणी सेनेचे जेवढे तळागाळातील तालुका स्तरापासून तर राष्ट्रीय स्तरापर्यंत जेही लोक या ठिकाणी पदाधिकारी आले त्यांचेही आम्ही या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. दुसरा विषय भाऊ असा आहे की भुसावळ नगरी आणि भुसावळ तालुक्यातून, बोदवड तालुक्यातून, जामनेर तालुक्यातून, यावल तालुक्यातून, रावेर तालुक्यातून, जळगाव तालुक्यातून जे राजपूत समाजाचे कुटुंबा कुटुंबातून एक एक व्यक्ती आणि एक एक गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी आला, उद्योजक आले आणि त्यांनी खरोखर आम्हाला अत्यंत महत्त्वाचं सहकार्य दिलं आणि ते प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले आणि त्यांचा सत्कार करत असताना समाजाला अत्यंत मनापासून आनंद वाटत होता. मोठा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा झाला आणि इतका आनंददायी कार्यक्रम आतापर्यंत भुसावळ नगरीमध्ये झालेला नाही, हे आम्हाला अत्यंत मनापासून आनंद वाटला आहे. आणि त्यामुळे मी या सर्व राजपूत समाजाच्या सर्व घटकांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या भुसावळ नगरीमध्ये आमचे आदरणीय राजपूत समाजाचे समाजभूषण आदरणीय किशोरजी आप्पासाहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी समाजासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली की महाराणा प्रताप महामंडळाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक वसतिगृह तयार व्हावं आणि त्या वसतिगृहामध्ये समाजातील सर्व समाजातील गरीब मुलं जे असतील त्यांना पुढील शिक्षणासाठी त्या ठिकाणी राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था फुकट किंवा फ्रीमध्ये व्हावी आणि शासनातर्फे ते हॉस्टेल महाराणा प्रताप मंडळाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये तयार व्हावं ही त्यांची भूमिका या ठिकाणी अखंड राजपूत समाजामध्ये मोठी ऊर्जा तयार झाली आणि सर्व समाजाला खूप मोठा आनंद झाला. आप्पासाहेबांनी हे जे वाक्य किंवा हे जे मन व्यक्त केलं किंवा मत व्यक्त केलं ते समाजासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते कार्य आप्पासाहेबांकडनं होईल, आम्हाला याची पूर्णपणे शाश्वती आहे. दुसरा विषय आप्पासाहेबांनी या ठिकाणी मांडला की राजपूत समाजामध्ये जे कास्ट सर्टिफिकेट असेल त्या संदर्भात जर कुठेही कोणाला अखंड महाराष्ट्रात अडचण येत असेल तर ते आप्पासाहेब त्यासाठी पूर्णपणे शंभर टक्के तयार आहेत आणि मदतीसाठी तयार आहेत. हे आप्पासाहेबांनी जे समाजासाठी सांगितलं ते आमच्या आयोजन समितीच्या वतीने त्यांचं मी या गोष्टीमुळे मनापासून सर्व राजपूत समाजाच्या वतीने आभार मानतो. ज्या विद्यार्थ्यांचा आपण राजपूत समाजाच्या वतीने सत्कार केला, हे विद्यार्थी भविष्य काळामध्ये उच्च पदाधिकारी, उद्योगपती होणार आहेत. या विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन आपण जे नवीन जी पिढी येईल त्याच विद्यार्थ्यांनी त्या नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी ते उच्च पदावर जातील आणि या अशा विद्यार्थ्यांना आज समाजाला गरज आहे की यांची मदत करण्याची आपल्याला आवश्यकता येऊन पडलेली आहे की जेणेकरून हे विद्यार्थी अजून पुढे जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.